सुरू केल्या इतक्या तापतीनं तालुका तालुक्यात मराठी बाय घ्यायला लागले भाड साहेब आणखीन तुम्ही सोडू नका तुम्ही मराठ्यांची अंगावर घेऊ नका सगळ्या सोयारीची अंमलबाजावणी करा आणि दूधका दूध पाणी होऊ द्या ती नेमली ना होऊन द्या ती काय करायची खोटे नाटे आरोप करता आणि बोलल्यावर मी मराठ्याकडून बोललो बोलल्यावर राहताच येतो आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागला आपल्या पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांच्या पोराला मिळत नव्हतं ते ला मिळायला लागले आम्ही इतकं की करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले जे पंच्याहत्तर वर्षात मिळालं नव्हतं कुणी गावाची गावं निघायला लागली ला दहा टक्के त्यांच्यात त्यांच्या याच आंदोलनामुळे मिळाले आणि सगळे सोयरीचा अंबल बजावून द्या नकार उकडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात विष काढू मराठ्यांचेच आमदारांनी मंत्री मिळू मे त्याला पक्षाला बोललो म्हणून काय जातीचे पोरं मारायला लागलात का तुम्ही तुम्ही आणखीन भांडावर या स्वतःच्या जातीच्या पोरांकून बोला का वाटतंय बरं आमदाराला मंत्र्याला मराठीचे पोरं मोठे तो आयुष्य म्हणतो आमचे पॉम्पेट तितका ठेवता का तुम्हाचे आम्हाला बाप मराठ्यांना शेवटचं सांगतो मी घेत नाही मी मरेपर्यंत या गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने ओबीसीतून आरक्षण सगळे स्वयंबाजी भेटत हाटत नाही फक्त तुम्ही एकजूट ठेवा माझ्या पाठीमागचा आशीर्वाद कमी होऊ देऊ नका साथ कमी होऊ देऊ नका आणि आंदोलन मात्र कधीही शांतचे झाले पाहिजे एक दूट तुम्ही एवढीच हो माझी आग्रहाची विनंती तुमच्याकडे आग्रहाची विनंती यांना ह्या आंदोलनाला मंत्र्याला यांना काय द्या जातीचे पोर मेले पाहिजेत बर्बाद झाले पाहिजेत नोकऱ्या नाही लागल्या पाहिजेत याच्यासाठी नेत्याकून आणि पक्षकून बोलायला लागले आणि मोठे आपल्याकून होते मराठ्यांनी सुद्धा बारकाय ना पाच सात दिवस शांत चितना लक्ष ठेवा कोण काय बोलतोय काय भाषण करायला लागलाय काय मोठमोठ्या बड़ आरोळे ठोकायला लागलाय याच आरोळ्या सगळ्या स्वयंसेसाठी मागे ठोकले असते राज सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं मराठ्यांनी आता तिसरी गोष्ट सांगतो मराठ्यांनी तालुका स्थराव हो, आणि गाव स्थराव हो, सगळ्यांनी फक्त मराठ्यांचे ग्रुप तयार करा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आपल्याला एकमेकाला माहिती पाहिजे काय करायचं कारण आपल्याला शांततेचं आवाहन करायला लागतं काय होतंय विनाकारण अफवा पसरली जाती काय होतय सध्या काहीच नाही मंडप उचलत नाहीत आंतरवालीत आता दडपशाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी कमी केली वाटतं फक्त आंतरवाली ती बहुतेक नसता पोलिसाच्या माध्यमातून ते उधळायचं ठरवलं होतं त्यामुळं एखाद्या अफवा पसरतात त्यामुळं महाराष्ट्रभर आपले ग्रुप पाहिजे सगळ्याचा आणि मी हे जाहीर सांगतो कारण मी आडून काही करता येत नाही अंधारात राहू म्हणजे आपल्या मराठ्याला लक्षात येतं अफवा नाही किंवा अफवा आहे सगळे शांत राहा मलाही तुम्हाला सांगता येतं शांत राहा याच्यासाठी आता तुम्ही चौथा मुद्दा शांत चित्तान सगळ्या शेतात जरी आखले आणि घरी जरी आखले काय षडयंत्र चालेल लक्ष ठेवायचं बघूया किती दिवस आपल्यावर दडपशाही अन्याय करते की बघू आपण मला खात्री आहे ज्या दिवशी मी खरं संकटातील त्या दिवशी माझ्या मराठा समाजाच सगळ्या सा, जाती धर्माचे लोक रस्त्यावर दिसतील हे मला खात्री आहे पण शांततेत माझ्या पाठीशी उभारते याची मला खात्री आहे आणि तुम्हालाही खात्री देतो आणि माझं म्हणणं मराठा समाजाला खात्रीची गरज नाही त्यांना माहिती आहे मेल तरी हटणार नाही आणि शब्द आहे माझा मी मेलो आणि आणि मला जेलमध्ये सोडून टाकलं तरी मी हटणार नाही मी जेलमध्ये उपोषण करे पण गोबी शेतून आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांचे पोर गोर गरिबांचे मोठे केल्याशिवाय अधिकारी बनवल्याशिवाय मी एक इंच ही सरकणार नाही आता जेव्हा आता तुमच्याकडे मराठा नाही तर ओबीसी समाजातले काही विद्यार्थी आले होते ईडब्ल्यू एस आणि दहा टक्केच्या तुमच्याकडे त्यांनी काही मागणी केलेली काय नेमकं प्रकरण काय त्यांच्या अडचण हा दादा बरं दा झालं दा दा तुम्ही ती आठवण केली दोन हजार आणि दोन हजार एकवीस ला पोलीस भरती झाली त्या सगळ्या जाती धर्माचे लेकर होते गोरगरिबांचे आता माझ्याकडे दिलंय की बघा निवड झालेले पत्र आहे त्या पोरांच्या दोन हजार एकवीस ला सरफराज पठाण नावाचा मुलगा आहे ईडब्ल्यूएस मधून ओपन मधून अर्ज केला होता त्याच्यानंतर गणेश म्हणून एक म्हणून एक नावे बांधव आहे आणि एक तिने बांधव असे आठ हजार पुर आहे निवड झालेले पोलीस भरतीत तुम्ही आमच्या हे दहा टक्के थोप आत्ताचं दिलेलं ईडब्ल्यूएस मधले पोरं घरी आहेत निवड झालेले नुसत्या नियुक्त्या नयुक्त्यात आठ हजार पोलीस येते दोन हजार वीस एकवीस चे कसं जीवन जागाय त्याच्या पोरांनी इथं काय जातीचा आता मराठा समाजाचा हे त्याचं निवड झालेलं पत्र पोलीस स्टेशनच कशा जगायच्या पोरांनी हा आमदार मंत्री पक्षाकडून बोलता तुम्ही काय चुकीचं करतोय मी मी जीवाची बाजी ह्या गोरगरिबांसाठी सगळ्या सोयार्यांची अंमलबजणबाजी जर झाली तर मराठ्यांपासून सगळ्या धर्मा जा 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 ला जाती धर्मांचा फायदा आहे याच्यात सगळ्या जाती धर्माचे पोर का हटा पोर घेत नाही सरकार कशाला निवड केली यांच्या तुम्ही हा याच्यात धनगर बांधव आहे याच्यात वंजारी बांधव आहे कशाला केलेत कशाला हे निवडी याच्यात मुस्लिम बांधव याच्यात बाराबरोजदारांचे लेकर आहेत गोरगरीबांचे काय कष्ट लागल्याचे नाही बापाला शिकायला करतात तुम्हाला नेत्या कोण बोलायला लागला आमदार मंदिर तुम्ही आणि नाही छाती पाडावा लागला तिथं मी मान्य काय कोणी हुशार केला व्हायला लागला तिथं तुम्हाला तिकीट मिळायसाठी निवडून यायसाठी हे लेकरांचं का वाटव केलं तुम्ही दोन हजार एकवीस पासून हे पोर तर पडले असं वय सुद्धा निघून गेले तुम्ही सांगितलं होतं यांना कोरोना काळात वेळ वाढू म्हणून वाढविला का तुम्ही याच्या दलित बांधवांचे पोर आहेत याच्यात जात नाही असे की पोर नाहीत म्हणून याच्यात काय आता मराठ्याचा संबंध आहे ह्या लेकरांना वाटतंय जरांगी पाटील जरी मराठा आरक्षण लढता आणला तरी आपल्यासाठी लढू शकतो म्हणून हे लेकर आले तुम्हाला ह्या ह्या आणि तुम्ही जागा रिक्त मी माध्यमातून तुम्हाला ही भरती करावं लागेल आणि ती पण आचारसंहिता लागायची आत नक्ता हे सगळ्या जाती धर्माची बांधव सुद्धा स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी माझ्या खांद्याला खांदा लोन उभा राहणार मी सुट्टी देणार नाही तुम्हाला निवडी करता आई, आई बापा रात्र दिवस कष्ट करते त्यांना वाटतं माझं लेकरो अधिकारी झालं तर मला शिकी पण नाहीये तर माझं पोट भरत म्हणून आई बाप लेकर शिकी काय हे लेकरांनी फाश्या दा। घ्यायच्या का आता आणि छाता बळी आम्ही ओबीसीतून आरक्षण मागितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजीने मागितली त्या रे मंत्री नेत्याकडून पक्ष जातीकडून बोलायचं त्या लेकरांकडून बोलायचं तर नेत्याला बोललं म्हणतात आणि आमचे लेकरं मूर्दे पडायला लागले का बोलवणार तुम्ही एक जण का बोलवणार जे पहिल्या बेचाळीस बांधवांनी मराठा आरक्षणाचे आत्महत्या केल्या होत्या त्यांना म्हणले तुम्ही शासकीय नोकऱ्या देऊ का दिल्या नाहीत का नाही म्हणले नाही त्यासंग तुमच्यामुळं आमच्या लेकरून फाशी घेतलेल्या त्यांना नोकऱ्या नाहीत त्यांच्या कुटुंबाला का नाही म्हणला बोलायला की लागतं मी का बोललो मराठा बांधवांनो सहा महिने झालं घुमवते ती यांना वाटतं मी खोटं बोलाव हो। समाजाला यांच्यासाठी सहा महिने झालं आज की शीमागं घेतो उद्या घेतो प्रक्रिया सुरू आहे सहा महिने प्रक्रिया सुरू आहे ती सगळ्या सेरीची अंमलबाजी करतो हैदराबादचं गॅजेट घेतो बॉम्बे गेल्या गव्हर्नमेंटचं गॅजेट गे घेतो सातारा संस्थांचं घेतो देवी घेतो देवस्थानाचे सगळे पुरावे घेतो भाटाचे घेतो आणि हे लागू करतो गेले का शिंदे समितीला बढती देतो काम करत प्रमाणपत्र वाटायचे का थांबले कुलमी प्रमाणपत्र का नोंदी कमी मी तुम्ही तालुका स्तरावर समित्या नेमल्या ना तहसीलदार आणि पी एस आय साहेबांच्या अध्यक्षते खाली का नोंदी सापडली ना तुम्ही हे आणण्यासाठी काम आमदार मंत्री बोलले नाही सभागृहात त्या दिवशी माझ्याच विरोधात रान उठील आमच्या नेत्याला बोलला त्याला अटक करा ते चौकशी करा काय चौकशी करा काय माझ्या जोर तुम्ही जर अर्थ सगळे तुमचे मंत्री सुद्धा काय अडचणी घेत आमच्या जोड्यांची हो हे पत्रकार परिषदेत जाहीर बोलतो होता तुम्ही जरी त्या दुसऱ्या ना करून कॉल दुसरा मोबाईल वरून धरलेला हा तुम्ही किती आहेत तुमच्या पुढचा आहे टाव टाकणार आहे आपण सुद्धा पण ते आपण वेळेवर काढणार दाखविणार आहेत नाही शायनिंग मारणार ना हा तुम्ही कसं कसा फसवलंय हे आमच्या जवळ रॅकॉर्डिंग रेकॉर्डिंग घेतला उद्या देतो परदिशी देतो तुम्ही मताना आम्ही नाही म्हणलो होतो सगळ्याच वेळेच काय झालं तुम्ही आमच्या मागं कोण का नाही ते सिद्धच करा आता आणि तेवढ्यासाठी या साईडीने मी मार माग कोण बघायचं ते जे हजारो करोड रुपये खाले ते कम भोवती घेऊन येत आता त्यांचं शोधन झाला ज्यांनी आमचा महाराष्ट्र सगळा चुरू खाल्ला आमचे बोरगरीब चुरू खाल्ले पुरे तुमच्याकडे आलं झाले मोकळे समजा मी म्हणलो तुमच्याकडे आलो दहा टक्के चांगले मग जरागे कलेगे पडले खास माणूस चांगला एकदम बेस्ट वा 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 नाही मग घ्यायला सुरू करा <laughs> मंगल चांगलाय दहा टक्के नको म्हणलं त्याला आपल्या नेत्याला बोललाय आणि सगळे आमदार का तुटून पडले कसे मंत्री तुटून पडले तुग तुम्हाला नाही ना बोललो बाबा भाऊ तुमच्या नेत्याला बोललो कारण तुमचा नेता या राज्याचा मायबाप हे पालक होतो त्याच्याकडे सत्य तो हे तो बाजूला गेलो त्याला काय बोलू लाव बाजूला गेलो त्यालाच का बोलू आम्ही लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे मराठ्यांच्या तुम्ही मोठे होऊ दे आणि आता बाप मराठी तुम्हाला सांगतो तुमचे लेकर मोठे व्हायची वेळ आली आली तर हे आपलेच आमदार आणि आपलेच मंत्री आपल्या विरोधात रान उठवायला लागले त्याचं पोरग मोठं झालं परदेशात गेलं आपण कधी त्यांच्याबद्दल वाईटचं केलं का आता आपले मोठे व्हायला लागल तर आपल्या विरोधात बोलायला लागलं कशाचे आपले ते हे आपले नाहीत मराठा बांधवान आ, था था हे आपल्या असतात आपल्या कोण बोलले असतात दहा पंधरा तर आले तर जास्त नाही वीस दहा पंधरा वीस एकच आमदार एकत्र आले अन्य झाले म्हणजे हे तुम्ही दहा पंधरा वीस जण आमचं वाटप करणार आहेत आमच्या पोरायचं मराठ्यांना आपल्या एकत्र वाटलं होऊ द्यायचं की आपल्याच जीवावर मोठे झाले आता कसे मोठे हो देत बघून नाहीतर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगणार तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या व आरक्षण आणि ठरलेले विषय ते सगळे सोडवा चार ते पाच विषय आहेत आमचे तुमचं शत्रुत्व नाही नसता मी हटत नाही माझी नाही आणि मराठ्यांना एकजुट पाठीशी उभा राहा तुमचा लेकरू म्हणून लढतो हे आमदार मंत्री किती विरोधात गेले बार काही ना लक्ष ठेवा आणि जर आंतरवाली असं संचारबंदी अजूनही सुरू आहे आणि तुम्ही लोक जमवणं सुद्धा बेकायदेशीर आहे मग तुम्ही सराटीत काय करणार नेमकं लोक येऊ शकत नाही मी आता मला एक प्रश्न आहे परत फडणवीस साहेबाला तिथं काय कापाकापी झाली संचारबंदी ठीक आहे मुंबईला चाललो होतो लावली ठीक आहे कायदा समजून घेतो माणूस ठीक आहे लावली असत सहा सात सहा सात दिवस संचारबंदी ठेवायला काय झालंय तिथं असं तिथं असं झालंय काय झालंय तिथं संचारबंदी लावायला सगळे शांतते गाव आजूबाजूचे राज्यपूर्ण शांत आहे तिथं झालंय काय हे मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारला जालन्याच्या कलेक्टर साहेबाला एसपी साहेबाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे तिथं असं झालंय काय आता संचारबंदी ठेवायला काय प्रॉब्लेम का दड पण आणता तुम्ही का दडपशाही चालवली अंतरवालीवरून गृहमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आंतरवाल्यावर का, का दडपशाही चालवली हा माझ्यासह माझ्या महाराष्ट्रातल्या करोड मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा माणुसकी म्हणून प्रश्न आहे मी सगळ्या जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना आज आवाहन करतोय आतापर्यंत कधी नाही आमच्या आंतरवालीवर जी दडपशाहीची संचारबंदी राहून वेळ आली तुमच्यावर सुद्धा कधी काही येऊ शकते तुम्ही तुमच्या गोरगरीब लेकरांना जर असं काही करायला गेला तर तुमच्यावर येऊ शकते आज मराठा समाजावर वेळ येईल मराठा समाजाच्या मदतीला धावून या तुमच्यावर ज्यावेळेस वेळ येईल हा मनोज जराजे सगळ्यात आधी पुढे होईल तुमच्या मदतीला धावून येईल आणि माझा मराठा समाजही तुमच्या मदतीला धावली काय संचारबंदी लावायचं कारण आहे तिथं तिथं काय घडलंय तिथं काही उद्रेक होणारे तिथं जाळपोळ आहे तिथं काही कापाकापी झाली तिथं काही दंगली झाल्या पोलीस बांधव आडवे झाले मराठी माघारी आले किती सन्मान करायचा का आल्यास तुम्ही ती संचारबंदी तिथली उठवा गृहमंत्री साहेब तुम्ही अन्याय करू नका लोकांवरती धडपच्या आणू नका तुम्ही किती दडपशाही आणली संचारबंदीच्या माध्यमातून तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग जर तुम्ही केला तर यामध्ये मोदी साहेबांनी शाह साहेबांनी सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर दडपशाही करायला लागले हो मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना सुद्धा माझी विनंती की तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब जे जाणून बुजून मराठ्यावर अन्याय करायला लागले संचारबंदी लावून ती दडपशाही त्यांचे थांबवा मराठा समाज सगळा राज्यात शांत आहे आणि त्याला थांबवायला लावा संचारबंदी सारखं काही झालेलं नाही नसता आम्हाला न्यायालयात नावीला जाणं जावं लागणार आहे आणि मराठा समाजाला विनंती संचारबंदी ठेवलीच तर अंतरवालीकडे येऊ नका ही माझी विनंती आहे सगळ्यांना नका येऊ आपण बघू सहा सात दिवस शांत चित्ताने बघू फडणवीस साहेब मराठ्यांची जिरवाला निघालेत राज्यातल्या आणि ती कोणाच्या माध्यमातून मराठ्यांच्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या हातातून हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवा आपले लेकर मोठे व्हायला लागलेत म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपले मंत्री आणि आमदार मराठ्यांच्या हाताखाली धरले आणि आपले पोर मोठे होऊ नयेत म्हणून चिरडायला निघाले हो शांत चित्ताने पाच सात दिवस बघा संचारबंदी लागू आहे मला जाऊ तर बघतो शिथिल करते का नाहीतर कोणी हे अंतरवाडीकडे येऊ ना आम्ही एकमेकाला बोलावं हो नाही भेटावं हो नाही एवढी दडपशाही गृहमंत्र्यांनी कधी करू नये म्हणून मोदी साहेबांना शाह साहेबांना माझी विनंती गृहमंत्री असा नसावा की जो जनतेवर दडपशाही करून स्वतःची गुंडगिरी त्यांच्यावर लादवणार आहे त्यांचे पण नेते जे आहेत देवेंद्र फडणवीस आता अमित शहा पाच तारखेला येतात शहरामध्ये काय त्यांना काय आता त्यांना की तुमचे गृहमंत्री मराठा समाजात द्वेष भावना आकर्ष भावना ठेवून त्यांच्या मनात खुल्शे मराठा समाजाविषयी माध्यमातून मरा आमदाराला मंत्र्यांना लोभ दाखवलाय तुम्हाला काहीतरी मोठं करू आणि त्यांनी मराठ्यांचेच लेकर मोठे होऊ नयेत म्हणून ते आमच्याच मराठ्याच्या आमदाराला मंत्र्यांनी दंड पकडलेत पण उद्या त्याला ह्याच मराठ्यांच्या मतावर त्यांना मोठं व्हायचे हे ते विसरले म्हणून शहा साहेबांनी त्यांना सांगावं आणि मोदी साहेबांनी सुद्धा तुम्हाला पद हे जनतेच्या रक्षणासाठी दिले संचार बंद दडपशाही गुंडगिरी करण्यासाठी दिले नाही सांगाव नसता अमित शाह साहेब आणि फडणवीस मोदी साहेब यांच्यावरचाही जनतेचा विश्वास उडत भेट घेणार आता मी काय भेट घेऊ एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही सात दिवस शांत असं म्हणताय कारण दहावी आणि बारावीच्या परीक्षा आता एप्रिल पर्यंत चालणार आहे त्या पुढे लोकसभेचं आचारसंहिता आंदोलन कसं चालेल जे आंदोलनाला त्यांचे रूल आहेत त्या प्रमाणात चालणार पण हे बंद न्या अजिबात बंद नाही त्या दिवशी एस पी साहेब म्हणले पाच एक लोक बसायला लागतील म्हणलं तीनच अ आचारसंहितेत जरी रूल असला त्याच्या सगळे नियमाचे पालन करून आंदोलन सुरू राहणार ते म्हणले चार पाच लोक चार पाच लोक राहणार पण आंदोलन सुरू राहणार जर आम्हाला तिथं पाच बसता येणार नसले तर मतदान केंद्रावरही लोकांना मग जाता येणार त्यांना तिथे तो रुल लावा लागेल इकडं कोणी येऊ नका मंत्र्यांनी सभा घेऊ नका जे आम्हाला रूल आहे ते त्यांना लावा लागेल जी निवडणूक आयुक्तांना आयुक्त जे नियम आम्हाला लावतील ते नियम त्यांना सुद्धा मग लोगल्ली बैठका घेणं कॉर्नर सभा घेणं हे बंद करावं लागल दहावी बारावीच्या परीक्षेत त्याबद्दल जर मी पहिलेच जाहीर केलं आंदोलन रद्द फक्त विद्यार्थ्यामुळे केले साहेब नसता मी एकदा बाज वाढा की सोडा कधीपर्यंत नाही नाही त्या लेकरांना कसलीच अडचण येणार नाही हे शब्द आहे माझा म्हणून मी तीन तारखेपर्यंतचे सगळे आंदोलन रद्द केलं आता तर आंदोलनच नाही येत तीनची पुढे एप्रिल पर्यंत परीक्षा आहे ना पुढचं तर आणखी काही ठरलंच नाही ना ते आजच कसं सांगू आज पूर्ण शांत आहे आम्ही कुठंही आमचं आंदोलन राज्यात नाही कुठंच कारण विद्यार्थीच हे भविष्य त्यांच्यासाठी लढतोय आज सगळ्या जाती धर्माचे लेकर आलेत त्यांच्या न्यायासाठी लढतोय याचा अर्थ त्यांना परीक्षापासून वंचित ठेवून मी तरी मग मूर्खच ना त्यामुळे एकही विद्यार्थी हे परीक्षेपासून वंचित राहणार नाही यामुळे सगळे आंदोलन आम्ही स्थगित त्या लेकरांसाठी गेले मग त्या सगळ्या जाती धर्माचे लेकर आले आडमूटपणा आम्ही नाही फक्त गृहमंत्र्यांनी आडमूटपणा सोडावा मराठ्यांविषयी असणारा द्वेष सोडावा आणि संचारबंदी उठावी असं काही झालेलं नाही नसल उठवायची हरकत नाही मराठा समाजाने अंतरवालीकडे येऊ नये मीच बाहेर येतो मग काय कळवा मंत्र्यांबद्दलचा okay. आपला रोष कुठेतरी कमी होताना दिसतोय बंदी घातलेली होती त्याबद्दल नाही आंदोलन विद्यार्थ्यांसाठी स्थगित केली म्हणून बंदी घालून काय करावं बंदी घालणं म्हणजे पुन्हा काय म्हणते त्याला ते आंदोलन वाढवू नये लेकरांचं पुन्हा ते होणार आहे आमच्या स्वार्थासाठी नाही जगत आम्ही महाराष्ट्रातल्या लेकरांचं वाटलं होऊ नये त्याच्यासाठी जगतोय आमच्या स्वार्थासाठी जगणं म्हणजे लेकर आपल्याला काय करतो वाटलं येते आम्ही नाही सभा सभा नाही हे नाही दादासाहेब सगळे आंदोलन स्थगित केले विद्यार्थ्यांसाठी मग आकाश का पुन्हा पुन्हा आणि त्यांनी काय केले ते केंद्रातली हे मागवं लागले इथं त्यांचे ताकदीचा उपयोग करून हे विनाकारण द्वेष करायला म्हणून मी त्यांना विनंती केली मुख्यमंत्री साहेबाला पण आणि गृहमंत्री साहेबाला पण फडणवीस साहेब तुम्ही आणि शिंदे साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्ही दोघांनी करावी मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका धन्यवाद